नीलमनगर भागात गेल्या 18 वर्षापासून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्री शिवराम भक्त सामाजिक संस्था अंतर्गत श्री सीताराम कल्याणोत्सव मोठ्या उत्साहात 17 एप्रिल रोजी होणार आहे. सोमवारी 15 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता प्रतिष्ठापना होणार आहे. 16 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता सामूहिक हनुमान चालीसा पठण, बुधवारी 17 एप्रिल रोजी सकाळी 6:30 वाजता स्विंगची अभिषेक आणि 10 वाजता प्रभू श्रीरामांचे पठण आणि सकाळी 10:30 वाजता नवदुर्गा देवस्थान येथे प्रतानम कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि दुपारी 12 वाजून 41 मिनिटांनी श्री सीताराम कल्याण महोत्सव अक्षता सोहळा होणार आहे आणि दुपारी 2 ते 5 दरम्यान महाप्रसादाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमात सर्व भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष प्रमोद येलगेटी, अध्यक्ष संजीव चिप्पा यांनी केली. या दरम्यान कार्याध्यक्ष रवी बुरा, उपाध्यक्ष नागेश कोळी, आनंद सायपूर, व्यंकटेश मार्गम, अंबादास अक्कल, खजिनदार श्रीनिवास पुलगम, सहखजिनदार विनोद कर्ली, सिद्धाराम माळी, सेक्रेटरी बालाजी ध्यावरकोंडा, सहसेक्रेटरी विक्रम धोत्रीकर, मिरवणूक प्रमुख राकेश मंथेन, मिरवणूक प्रमुख शिवानंद बलुर्गी, ओमकार अफजलपूरकर, सनी गजम, व्यंकटेश पेंटा, अमित गडगी, शिवा पसनूर, अक्षय कनकुंटला, रमेश पोतू, रमेश वडनाल, विनायक बावंडना आदींची उपस्थिती होती.
जय श्रीराम. श्रीरामनवमी उत्सव निमित्त आज संध्याकाळी 7 वाजता प्रतिष्ठापना होणार आहे आणि 17 तारखेला सकाळी 7 वाजता अभिषेक, 10:30 वाजता प्रतानम आणि पाळणा आणि 12 वाजून 41 मिनिटांनी कल्याणोत्सव कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहावे.
जय श्रीराम. प्रमोद अंबादास एलगेटी, माजी जिल्हा संयोजक बजरंग दल व शिवराम भक्त सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष. गेल्या 18 वर्षापासून श्रीरामनवमी उत्सव नीलमनगर भाग 1 येथे संपन्न होत असते. तरी यावर्षी 15 तारखेला संध्याकाळी 15/4/2024 रोजी संध्याकाळी ठीक 6:30 वाजता स्थापना होणार आहे व 16 तारखेला संध्याकाळी 7 वाजता सामूहिक हनुमान चालीसा होणार आहे व 17 तारखेला सकाळी 6:30 वाजता श्रीची अभिषेक व 10 वाजता प्रतानम नवदुर्गा देवस्थान नीलमनगर भाग 1, त्यानंतर 12 वाजता पाळणा कार्यक्रम होणार आहे. तदनंतर ठीक 12 वाजून 41 या शुभ अभिजित शुभ मुहूर्तावर अक्षदा सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या अक्षदा सोहळ्याचा योग संपन्न करून घेण्यासाठी नीलमनगर शिवगणेश पटांगण येथे ठीक 12:30 वाजता उपस्थित राहावे. त्यानंतर महाप्रसादाचं योजना 1 ते 4 वाजे, 1 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
आयोजन
त्यानंतर ठीक 6:30 वाजता भव्य पालखी सोहळा व मिरवणूक शोभायात्रा संध्याकाळी 10 वाजेपर्यंत समारोप होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी, भाविकांनी, रामभक्तांनी उपस्थित राहावे हे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने विनंती आहे. जय श्रीराम.